वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे सकाळचं रुटीन, जे सकाळी आपण काय काय करतो, माझी सुरुवात देवाच्या पूजेने होते आणि मगच मी बाकीच्या कामांना वेळ देते. तर पाहूया. आता तुम्ही बघू शकता, इथे आम्ही जो रबरचा मांडलेला आहे तिथे आम्ही कोंबड्यांना, पक्षी म्हणजे चिमण्या वगैरे येतात तर त्यांना खायला घालण्यासाठी हे ठेवतो. आणि मग त्यांना खाऊ घातलं की चिमण्या खूप साऱ्या, खूप सारे कोंबड्या वगैरे येतात. आणि हे माझं तुळशी पूजन. आणि हा साईडचा पूर्ण सकाळ झालेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.